balumama नमो नम. प्रेमळ मित्रांनो, आज स्वतः balumama तुमच्याशी या संदेशाद्वारे संवाद साधत आहेत. म्हणून तुम्ही आजचा हा balumamaचा संदेश चुकूनही पाहून दुर्लक्षित न करता पूर्ण वेळ देऊन तुम्ही हा आजचा जर संदेश ऐकलात तर तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये मोठी खुशखबरी येताना तुम्हाला दिसेल. आणि आजपर्यंत तुम्ही ज्याची कल्पना सोडली होती तीच मोठी गोड बातमी तुम्हाला मिळेल. म्हणून तुम्ही आजचा संदेश पूर्ण वेळ देऊन ऐका. आणि आज हा संदेश तुम्हाला नक्कीच या संदेशाला लाईक करायचा आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये balumamaंविषयी तुम्ही मात्र जरूर प्रेम व्यक्त करा. गुरुमाऊली म्हणतात, काय शोधतोस, मन भरकटले, तुझं जीवन गोंधळात पडले, हेच ना? तर एक आज मी तुझ्याशी स्वतःहून या संदेशाद्वारे बोलतोय. तुझ्या अंतःकरणाला स्पर्श मी आजच्या या संदेशाद्वारे क आलोय. दिशा मी तुला योग्य नक्कीच दाखवायला आलोय. म्हणून तुला हा संदेश पूर्ण वेळ देऊन ऐकायचा आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट तुला कायम लक्षात ठेवायचंय, ते म्हणजे हे संपूर्ण जग अस्थिर आहे, क्षणभंगुर आहे. सुख आले की माणूस इथे हसतो, दुःख आले की तो माणूस रडतो. पण तुला मी सत्य सांगू का, हे तर सगळं क्षणिक आहे. तू जी दुःख सध्या अनुभवतोस ना, ती तर तुझ्या कर्म कर्माची फळं आहेत. स्वतःचं मन तू प्रथम शांत ठेव. मनाचं वादळ थांबवलं मी नक्कीच तिथे प्रत्यक्ष प्रकट होतो. मी तुझ्या बाहेर नाही, तर मी तुझ्या आत आहे. माझा शोध तू मंदिरामध्ये कधी करू नकोस. माझा शोध तू तुझ्या मनामध्ये प्रथम कर. अरे संकट हे तर तुझ्या आयुष्यामध्ये येणारच, हे जन्म मरणाचं चक्र आहे. पण तू मात्र कधी देखील घाबरू नकोस. तू माझं नामस्मरण कर. श्री संत सद्गुरू balumamaंचे तुम्ही नाम घ्या, कारण हे नाव तुम्हाला अंधाराकडून अर्थात प्रकाशाकडे घेऊन जाईल. जग किती देखील ओरडू हसू दे, अर्थात अवहेलना करू द्या, पण तुम्ही मात्र फक्त श्रद्धा ठेवा. श्रद्धा हीच मामांपर्यंत पोहोचण्याचा एक मोठा पूल आहे आणि त्या पुलावरून चालायला हवं ते म्हणजे तुमचं धैर्य. फक्त उपासनेनं मोक्ष मिळत नसते, कर्म देखील त्यासाठी आपल्याला करावं लागतं, तेही निष्काम भावनेनं. काम, क्रोध, लोभ, मोह या शत्रूंवर विजय मिळव. माझं रूप पाहून तू मात्र कधी देखील थांबू नकोस. माझं तत्व तू शोध, ते ब्रह्म आहे. गुरु शोध, गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय मुक्ती नाही. गुरु म्हणजे माझं रूपच तू प्रथम समज. आणि प्रेमळ भक्तांनो, माझ्या कृपेने तुम्ही प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडतात, पण चमत्कारासाठी तुम्ही कधी देखील माझी भक्ती करू नका. निस्सीम भक्ती कर, अर्थात अपेक्षा शून्य. माझी परीक्षा कधी घेऊ नकोस. मी पाहतो तुझं प्रत्यक्ष अंतःकरण. तू प्रेमाने बोल, नम्र राहा आणि सदैव माझं नम नामस्मरण कर आणि सदैव नमस्कार करत राहा. मी तुझ्या प्रार्थना ऐकतोय, पण योग्य वेळेची वाट मी देखील पाहतोय आणि तू देखील पाहतोय का हे देखील मी सातत्याने पाहतोय. अरे माझ्या प्रेमळ भक्ता, मी आहे सध्या तुझ्यासोबत. या स संदेशाद्वारे मी तुला काहीतरी अप्रतिम गोष्टी सांगण्याकरिता आलेलो आहे. म्हणून प्रेमळ मित्रांनो, तुम्हाला आजचा हा बाळूमामांचा संदेश योग्य पद्धतीने शांत मनाने आणि सकारात्मक दृष्टिकोनाने ऐकायचा आहे. मित्रांनो, प्रथम तुम्ही समजून घ्या, मामांच्या प्रत्येक सेवे रात्री झोपताना बाळूमामांना मुजरा करून त्यांच्या चरणी ही एक मौल्यवान प्रार्थना करायची आहे. ती देखील तुम्ही प्रार्थना नक्कीच करा. तर ती प्रार्थना तुम्ही आमच्या पाठोपाठ म्हणा. आणि जर तुम्हाला ही प्रार्थना हवी असेल तर तुम्ही रोज रात्री ही प्रार्थना ऐका आणि आमच्या पाठोपाठ तुम्ही ही मामांच्या चरणी प्रार्थना करा. म्हणा, दिवसभरात काही चुकले असल्यास, खोटे बोलले गेले असल्यास, पायाखाली किडामुंगीसारखे जीवाणू मेले असल्यास, काही ज्ञात अज्ञात चुका माझ्या हातून झाल्या असल्यास मला प्रथम गुरुराया तुम्ही क्षमा करावी. अशी आपण रोज रात्री प्रार्थना मामांच्या चरणी केल्याने हळूहळू आपल्या चुका तिथे मात्र कमी होत जातात. अशा पद्धतीने आपण बाळूमामांच्या चरणी आपण मात्र नक्कीच प्रार्थना करावी. कोणी तुम्हाला नावे ठेवले तर कधी देखील थांबायचं नसतं. आपण मात्र आपलं चांगलं काम हे कायम करायचं असतं. चांगल्या व्यक्तीचा अर्थात अपमान केला अथवा ती व्यक्ती तुमच्यावर रागवली तरी देखील चालेल, पण तुम्ही मात्र त्याला कधी देखील सोडू नका. कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे तुम्हाला इथे भरपूर भेटतील, पण तुम्हाला योग्य मार्गदर्शन दाखवणारे इथे फार कमी असतात. अगदी हातावरील जेवढे बोट आहेत त्या देखील संख्येच्या कमी. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य तुम्ही मात्र तुमच्या जवळ कायम ठेवलं पाहिजे. आणि लक्षात ठेवा, इथे कर्माने भाग्य दोन्ही देखील बदलतात. ते म्हणजे मामांच्या नक्कीच भक्तीमध्ये, बाळूमामांच्या सेवेमध्ये. आणि नुसता प्रपंच चांगला करणे म्हणजे मानव जन्माचे ध्येय साध्य झाले असे कधी देखील नव्हे.
तर इतरांच्या सुख दुःखात सामील होऊन समाधानाचे वाटेकरी होता आले पाहिजे. या देखील गोष्टी आपण स्मरणात ठेवलं पाहिजे. मामांच्या मार्गात येण्यासाठी हे तर पूर्वजन्माचे पुण्याई लागत असते आणि तुम्ही आणि आपण खूप भाग्यवान आहोत, कारण मामांच्या भक्तीचा मार्ग आपल्याला मिळाला आणि आपण मात्र तिथे खरोखरच धन्य झालो. हेच आपले मोठे पुण्य आहे आणि असेच आपल्याला योग्य पुण्य ठेवायचं आहे, करायचं आहे. कारण तुम्ही केलेले पुण्य हे तुम्हाला तुमच्या पुढील भविष्यात नव्हे तर पुढील जन्मात देखील कामाला येते. म्हणून आपण कायम योग्य पद्धतीने योग्य कर्म केली पाहिजेत. आणि जर तुमच्या हातून जेव्हा एखाद्या गजरव गरजवंतांचे काम होते ना, तेव्हा तुम्ही त्याच्या चेहऱ्यावर जे तुम्हाला समाधान दिसत असते तोच तुमच्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार आहे. कोण म्हणतो गुरुमाऊली दिसत नाहीत, तर गुरुमाऊलीच दिसतात जेव्हा बाकी काहीच आपल्याला दिसत नसते. आणि नामस्मरण करीत असताना तुम्ही मला पाहत नसाल पण मी तुम्हाला पाहतो. balumama म्हणतात, जेथे जेथे माझे नाम आहे ना भक्ता, तेथे तेथे माझे प्राण. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामात तुम्ही तुमचे मन ठेवावे, कारण हेच माझे खरे मुख्य दर्शन आहे. शेवटी सांगतो, तुम्ही माझ्या नामाला शरण जा, कारण मी नामाहून मुळीच वेगळा नाही. तुम्ही नामातच कायम मला पहा, हेच आपल्याला गुरुमाऊली कायम मात्र नक्कीच म्हणत असतात. बाकी आपण कधी कोणावरती विश्वास ठेवावा हे मात्र आपल्या नक्कीच हातामध्ये आहे. आणि तुम्ही ज्या व्यक्तीवरती विश्वास ठेवता तो व्यक्ती आणि त्याची मनस्थिती आणि त्याचे विचार हे देखील आपण योग्य पद्धतीने पाहिले पाहिजेत. अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, ती म्हणजे जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात मिळते ना त्याची किंमत कायम शून्य होते. म्हणून तुम्ही मात्र वेगळे बना, वेगळे काहीतरी आयुष्यामध्ये करून दाखवा. कारण जेवढं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मिळवायचं आहे तुम्हाला त्यापेक्षा जास्त गमवावे देखील लागेल. कारण निसर्गाचा एक नियम आहे, एखादी गोष्ट एका जागेतून गेली तर तिथे मात्र वेगळी काहीतरी गोष्ट येत असते. तसेच एखादी गोष्ट जर तुमच्या हातून balumamaंनी घेतलेली असेल तर एकशे एक टक्का तुम्हाला त्या जागी एखादी मोठी आणि उत्तम गोष्ट हे गुरुमाऊली देण्यासाठी योजना बनवली आहेत आणि देण्याचा विचार केले नसून तर ती तुम्हाला देणार आहेत. म्हणून आता तुम्हाला एवढीच गोष्ट स्मरणात ठेवायचे, शांत राहा. कशात तुमचे आयुष्य आहे आणि कशामध्ये तुमच्या आयुष्यात दुःख आहे या प्रत्येक परिस्थितीत तुम्ही योग्य पद्धतीने पहा आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात कायम मामांवरती विश्वास आता मात्र ठेवायचा आहे. आजपर्यंत तुम्ही जेवढं काही गमावलं आहात, आजपर्यंत तुम्ही ज्याची अपेक्षा केली नव्हती त्यापेक्षा उत्तम गोष्टी लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये घडताना तुम्ही पाहाल. आणि जे जे तुमच्यापासून आजपर्यंत लुटले गेले होते, जी गोष्ट तुम्हाला हवी होती, जी जॉब, जी नोकरी, जे काम तुम्हाला आवडते तेच काम आता तुम्हाला भगवंत देतील. तुम्हाला एखाद्या कामामध्ये प्रमोशन मिळेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये झेलत असलेले संकटे ती एका क्षणामध्ये आता लवकरच संपून जातील. फक्त तुम्हाला आर्ततेने साथ घालायचा आहे. जर तुम्ही योग्य रीतीने मामांची भक्ती केलात तर नक्कीच तुमचे आयुष्य आनंददायी होऊन जाईल. वारा जोरात वाहू लागला की नासकी कुजकी पाने खाली गळून पडतात, त्याचप्रमाणे अंतःकरणात श्री बाळूमामांच्या नामस्मरणाचा वारा जर जोरात वाहू लागला की मग मात्र षड्रिपूंनी निर्माण केलेले कुविचार क्षणात मात्र उडून जातात. हे त्रिवार सत्य तुम्हा आम्हा प्रत्येकाला स्मरणात ठेवायचे. प्रेमळ मित्रांनो, आजचा हा संदेश एकदम शांत मनाने तुम्हाला पुढे काही मिनिटे देऊन ऐकायचा आहे आणि गुरुचरणांकडे वळण्यासाठी ही मात्र देवगतीही लागतच असते. नशिबाने मिळालेल्या सर्व गोष्टी टिकतातच असे नव्हे, तर त्या टिकवण्यासाठी आशीर्वादाची आपण प्रत्येकांवर आवश्यकता असते. हे परमेश्वरी सूत्र सामान्यांना अवगत नसते, तर गुरु पाठीशी असल्यावर ते आपल्याला मात्र सावध करतात. कोठे चुकते हे आपल्याला इशारेद्वारे, एखाद्या संकेताद्वारे हे गुरुमाऊली आपल्याला सांगतात. आपण फक्त नावेत राहावे, नाव वळविण्याचा प्रयत्न चुकून देखील आपण करू नये. नावेत बसल्यावर किनारी पोहोचवण्याचे काम ज्या पद्धतीने नावाड्याचे असते ना असते ना त्याच पद्धतीने आपण मात्र श्री गुरूंची कास धरून ठेवावी. ते पेलतिरी अर्थात ते मात्र नक्कीच योग्य रीतीने आणि योग्य पद्धतीने पेलतिरी नेतीलच. गुरुसेवा करणे हे मात्र सोपे नाही. ते परीक्षा घेत शिष्याला तयार करीत असतात आणि शिष्यात असलेले गुण ते मात्र प्रथम जागृत करतात. आणि मित्रांनो, तू शक्ती त्यांच्या ठाई असते. अशा गुरूंची भेट होणे हा शिष्या शिष्याच्या दृष्टीने हा मात्र दुग्ध अर्थात पूर्णत्व दुग्धशर्करा योगच आपण प्रत्येकाने समजावा.
म्हणजे अगदी मोठा योग आपण मात्र नक्की समजलं पाहिजे. तुम्ही तुमच्या आयुष्यात आजपर्यंत जे गमावलं आहात आणि ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत तुम्हाला नक्कीच हव्या होत्या त्याच गोष्टी आता लवकरच तुमच्या जवळ येतील. आणि मित्रांनो, आता तर जगलंच पाहिजे. तुम्ही तुमच्या आयुष्यात कायम चिंता करीत असता आणि कायम म्हणत असता की गुरुराया, माझ्या आयुष्यामध्ये सतत का बरं प्रत्यक्षाने दुःख आहेत आणि का बरं माझ्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी संकटे येतात. मित्रांनो, आज हा संदेश तुम्ही या क्षणापासून जर लक्षपूर्वक ऐकलात तर तुमची मनस्थिती सकारात्मक होईल. तुमच्यामध्ये असलेला मानसिक रोग एका क्षणामध्ये जळून जाईल. म्हणून तुम्ही लक्षपूर्वक थोडाही वेळ इकडे तिकडे न करता इकडे संदेशाकडे वेळ देऊन तुम्ही लक्षपूर्वक ऐकावे. लक्षात ठेवा, भूतकाळात अडकून कधी देखील पडू नका, कारण पूर्वचे तुम्ही हे आताचे तुम्ही राहिले नसता. खरं तर प्रत्येक सूर्योदयाबरोबर तुम्ही थोडेफार का होईना कालाच्या पेक्षा बदललेले असता. नवीन अनुभवाने नाही तर काहीतरी नवीन धडा घेतल्याने तुम्ही बरेच काही गमावलेले असते, तर बरेच काही तुम्ही कमवलेले असते. आता मात्र वेळ आहे ती म्हणजे सतत पुढे जायचे, पावलोपावली नवनवीन गोष्टी अंतर्भूत करायचे, नवनवे ज्ञान आत्मसात स्वतःमध्ये करायचे. बाळूमामांच्या आशीर्वादाच्या जोरावर नव्या उमेदीने नवीन कार्य हाती घ्यायचे, नवे छंद जोपासायचे, नव्या सवयी अंगीकृत करायचे. आयुष्यात चढ उतार, सुख दुःख तर येतच राहणार, नफा नुकसान पण होत राहणार. तुमच्या अंतःकरणाचा आवाज ऐका, तिथूनच तुमच्या स्वप्नांचा जन्म होतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या अंतःकरणाचा आवाज कोणी देखील दाबू शकत नाही. अर्थात वास्तवाशी हात मिळवणी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्वप्नांना कधी देखील मारायचं नाही. उलट तुमच्या स्वप्नांवर श्रद्धा ठेवून त्यांचा पाठपुरवठा तुम्ही करा आणि तुम्ही तुमचे नशीब नक्कीच घडवा. योग्य पद्धतीने केलेले मामांचे नामस्मरण हे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच आनंदमय बनवते. ही देखील गोष्ट तुम्ही कधी देखील विसरू नका. balumama या संदेशाद्वारे आज तुम्हाला म्हणत आहेत की माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, कारण आपल्या आयुष्यात म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये नक्की ज्या ज्या गोष्टी घडतात ना त्या तर प्रत्येक गोष्टी माझ्या योजनेनुसार घडतात. आणि चार लोक काय म्हणतात याचा मात्र तुम्ही कधी देखील विचार करू नका, कारण लोक हा शब्द रस्त्यावरचा स्पीड अर्थात स्पीड ब्रेकर सारखा असतो. कित्येकदा आपली गती लोक नावाचा अर्थात हा गतिरोधक तोडत असतो. वास्तवात माणूस जरी सम समाजशील असला ना तरी देखील तो स्वयंनियंत्रित आणि स्वयंकेंद्रित असावा. हे माझं मात्र आजवरच्या नक्कीच अनुभवावरून झालेलं मत आहे. जेव्हा तुम्ही पायाशी असाल तेव्हा अपवाद मात्र रिकाम्या उडना उडवणारे हेच लोक तिथे नक्कीच असतात. जेव्हा तुम्ही पोटाच्या गरजेपेक्षा जास्त खाता तेव्हा तुमच्या माजुरडेपणावर तारेशे नक्कीच ओढणारा हाच लोक नावाचा घटक असतो. मात्र प्रत्यक्षात मात्र नक्कीच खस्ता खायची जेव्हा वेळ येते ना तेव्हा हाच घटक अदृश्य असतो. म्हणून आयुष्यात ज्यातून आनंद तुम्हाला मिळेल ते तुम्ही प्रथम करा. ज्यातून जिवंतपणाच्या जाणीवा जिवंत राहतात ते मात्र तुम्ही नक्कीच जगा. आणि प्रथम समजून घ्या, कोणी मूर्ख म्हटलं म्हणून तुम्ही कधी मूर्ख ठरत नसता. मात्र इतरांच्या एक गोष्ट स्मरणात ठेवा, इतरांच्या मात्र नक्कीच हिणकस टोमण्यांमुळे तुमच्या ध्येयाच्या धुंदीत चालणं धाम थांबल्यावर मात्र तुम्ही मूर्ख तिथे थंब अर्थात ठरता. म्हणून लोकांच्या अस्मितांना स्पर्श नक्कीच कधीही न करता स्वतःच्या धुंदीत तुम्हाला योग्य रीतीने जगता आलं पाहिजे. बाकी कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. एवढी गोष्ट तुम्ही स्मरणात ठेवून तुम्ही तुमचे आयुष्य योग्य रीतीने जगलात तर निश्चितच तुम्ही तुमचे आयुष्य ते खरे जगलात. बस एवढंच. तुम्हाला या संदेशाद्वारे महत्त्वाच्या काही गोष्टी आज आम्ही सांगितल्या आहेत. आज हा संदेश माझ्या प्रेमळ भक्ता तू शांत पद्धतीने ऐक. तुझ्या आयुष्यामध्ये ती गोष्ट तुला आता लवकरच मिळणार आहे ज्याची तू कल्पना सोडली होती. तीच तुझी मोठी इच्छा लवकरच आता पूर्ण होताना तुला दिसेल. तुझे आयुष्य आनंदमय होईल. जेवढे तू गमावलं आहेस त्यापेक्षा जास्त तुला तिथे नक्कीच मिळेल. आणि हो, ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत तुमच्या घडला आहे त्याहून उत्तम गोष्टी लवकरात लवकर त्याहून नक्कीच उत्तम गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील. म्हणून जर आज देखील तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये रडत असाल, आजही तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सारखी सारखी चिंता करीत असाल तर तुम्ही ती तुमची चिंता सोडा, तुम्ही तुमची ती काळजी सोडा आणि कायम तुम्ही बाळूमामांचे नामस्मरण करा. कारण हे नामस्मरणच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुढे घेऊन जाईल. आणि आजपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जेवढं काही गमावलेलं आहात त्यापेक्षा जास्त तुम्हाला कमवण्याची भगवंत संधी देईल. म्हणून मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या चिंता काळजी सोडाव्यात आणि गुरु मा माऊलींचे असेच संदेश तुम्ही योग्य पद्धतीने ऐकावेत. बाकी मित्रांनो, हा संदेश जर तुम्ही देखील पूर्ण वेळ देऊन ऐकला असाल तर मी तुमच्या मनापासून आभार मानतो. हा संदेश संपवण्यापूर्वी मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण गोष्ट या संदेशाच्या अर्थात शेवटी मात्र सांगतोय, ती तुम्ही लक्षपूर्वक गोष्ट नक्कीच ऐका. मित्रांनो, प्रथम स्मरणात ठेवा, नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट कायम मात्र स्मरणात ठेवायचे, ते म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये पैसे असून साधं राहिलं तर तुम्हाला भिकारडा म्हणतील आणि पैसा बऱ्याचपैकी खर्च केला तर तुम्हाला इथे माजुरडा म्हटले जाईल. सगळ्यांशी मनमोकळेपणाने जर तुम्ही बोलाल तर तुम्हाला बडबडा म्हणतील, कमी बोललो तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतील आणि जर तुम्ही तिथे दानधर्म नाही केला तर मग मात्र तुम्हाला कंजूस मारवाडी म्हणतील, भरपूर दानधर्म केला तर दोन नंबर पैसे असणार म्हणतील. मित्रांनो, अशाच पद्धतीने आयुष्यात प्रत्येक गोष्टीला लोक काही ना काही म्हणत असतात. म्हणून तुम्हाला एक गोष्ट स्मरणात ठेवायची आहे, आयुष्यात जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, बाळूमामांच्या योजनेवरती तुम्ही विश्वास ठेवा, कारण आता ते होणार जे मामांनी तुमच्यासाठी ठरवलेलं आहे, जे तुमच्यासाठी गुरुमाऊलींनी नक्कीच योजना बनवलेली आहे. म्हणून आता तुम्ही तुमची चिंता काळजी सोडावी आणि हा संदेश तुम्ही पूर्ण ऐकलेला असाल तर तुम्ही हा संदेश तुमच्या मित्रांना शेअर करा, मामांच्या प्रत्येक भक्तांना तुम्ही हा संदेश या क्षणी शेअर करा, जेणेकरून प्रत्येक जण हा संदेश नक्कीच ऐकतील आणि आयुष्यामध्ये भरपूर जास्त प्रमाणात सकारात्मक नक्कीच होतील आणि आनंदी होतील. हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.